नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओला तुमचं स्वागत करत असताना पुन्हा एकदा व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर तुमचं सहर्ष स्वागत करताना सध्याच्या परिस्थितीत शेतकऱ्यांना गोडीबार छाटणीनंतर ज्या अडचणी येत आहेत, 24, 25, 26, 27 तारखेला छाटणी केलेल्या बागांमध्ये घड अगदी बारीक निघतोय. मग आजचा व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. आजचा व्हिडिओचा विषय निघणारा बारीक घडाला चांगलं स्ट्रॉंग करण्यासाठी शेतकऱ्याने काय जादू केली,
नमस्कार,
शेतकऱ्याने काय जादू केली त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. या ठिकाणी 25 तारखेला पेस्ट केलेले आहे, 25, 26, 27, 28, 29, 30 आणि आज तारीख आहे 10 ऑक्टोबर, 16व्या दिवशी व्हिडिओ घेतोय. बाग थोडी मागं पुढं फुटत होती कारण पेस्ट केल्यानंतर पाऊस होता आणि त्याच दरम्यान 12व्या 13व्या दिवशी घड अगदी बारीक निघत होता. मग या शेतकऱ्याने काय जादू केली त्या घडाला मोठं करण्यासाठी, त्या संदर्भात व्हिडिओ बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
यशवंत पुंडलिक होलगडे, राहणार मिरची पालखेड. माझा मोबाईल नंबर 9923553020.
हा दादा, अजून एक प्रश्न तुम्हाला विचारतो की मी जो व्हिडिओचा विषय सांगितला, अगदी बारीक निघणाऱ्या घडाला स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्ही काय जादू केली
हा. सरांनी आम्हाला एक शेड्यूल दिलेलं आहे डॉक्टर किसानचं, का त्यासाठी आर्य आणि सक्षम, हा आर्य आणि सक्षम आणि त्याला जोडी आपलं हे घेतलं होतं,
या घडासाठी? जीए अर्धा ग्रॅम असेल, 6B 1 gram,
जे अर्धा ग्रॅम, six अर्धा ग्रॅम, हा जे अर्धा ग्रॅम six,
6B 1 gram, Acrobat 200 gram, M45 400 gram.
हा असा स्प्रे घेतला आज.
बर, आता तुम्हाला एक सांग, काल घेतला असा घड, काल हा घड असा दिसत होता, आज असा दिसायला लागला,
हा काल घेतलेला. हा हो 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 हो.
बरोबर? मग ही जादू तुम्ही केली का डॉक्टर किसाननी केली का त्या औषधांनी केली?
डॉक्टर किसानच्या मार्गदर्शनामुळेच या गोष्टी घडल्या.
नाही नाही नाही, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे तो जो काही फॉर्म्युला आहे त्या फॉर्म्युल्याने ही जादू केलेली आहे.
हा
आपण जर बघितलं आता इकडे, आता हे गड दिसतंय, बरोबर?
हा हो
आता हा गड किती स्ट्रॉंग झाला, हा गड आहे म्हणजे मालाचे तुमच्याकडे दिसत नव्हते.
हो. हे काल हे घड दिसतच नव्हते, एकदम छोटे होते, एकदम म्हणजे पानाच्या आडामध्ये दिसतच नव्हते.
मग काल तुम्ही सक्षम आर्या जीए अर्धा ग्रॅम, त्याच्यासोबत 6B 1 gram, Acrobat 200 gram, M45 400 gram हा स्प्रे दिला.
या हो हा हा स्प्रे दिला.
तुमचं शिक्षण किती झालंय?
दहावी, जुनी दहावी.
जुनी दहावी झाली. अरे बाप, तुम्हाला डाळिंब पीक आहे बघा, इथं पण आपण बघू शकतो हे गड, हे बघा.
हो.
म्हणजे आता तुमच्या आजूबाजूच्या गावांमध्ये काय चर्चा आहे हो?
मालच नाही बगीच्यामध्ये. मी आता दुपार सकाळी गावात गेलो होतो तर 2 3 2 4 2 4 गड दिसल्या म्हणे निशा झाडावर, झाडावर झाडावर 2-3 गड दिसल्या.
हा, झाडावर तुमच्याकडे तर काडीवर 2-4 दिसत आहे.
नाही आपल्या समाधानी आपण 2 2 3 3 गड पाहिजे. बघा इकडे बघा, 2 2 3 3 गड या झाडावर, इकडे इकडे बघा.
हा हा, सगळीकडे माल आहे ना.
हा मालाचा विषयच नाही.
हे बघा.
सगळीकडे माल आहे. बाई, याच्या पाठीमागं जादू काय झाली बा खरं?
आपले आर्य आणि सक्षम आणि Doctor Kisan.
बर, आर्या सक्षमचा 100% मित्रांनो जादू आहेच, पण त्याच्या अगोदर पण आपल्याला काही कामकाज करणं गरजेचं आहे.
हो, 100%.
इथे कोणता वापर असेल, काडी छाटणीच्या अगोदर डोळा कसा सोडला गेला पाहिजे, डोळ्यांनी जागा सोडल्यानंतर पेस्ट त्या ठिकाणी केली पाहिजे, पेस्टच्या अगोदर भरपूर पाणी देऊन आपल्याला एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 10 किलो 060 20, 500 ग्रॅम बोरान हे दिलं पाहिजे. आणि तुम्ही सांगताय आर्या सक्षम जीए हा स्प्रे मी गेल्या अनेक 3 वर्षापासून युट्यूबच्या माध्यमातून गेल्या 3-4 दिवसापासून सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की माझ्या शेतकरी बांधवांना ज्या अडचणी येत आहेत, कुठंतरी गव्हाच्या दाण्यासारखा कमकुवत घड निघतोय, त्या घडाला चांगल्या पद्धतीत सक्षम कसं करायचं, चांगला स्ट्रॉंग कसा करायचा. पण तो घड आता इथं दाखवायला दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, थोडा तुमचे 2-4 घड तोडतो बरं का मी, जाऊ दे. आता असा बारीक घड आहे, हा घड निघतोय, या स्टेजला निघतोय, नीट बघून घ्या. ही जी बारीक गव्हाच्या दाण्यासारखा घड आहे आणि त्याच्यानंतर अशी स्टेज येते. या स्टेजला तुम्ही फवारणी करायची. या स्टेजला बर्ड बिल्डर 500 ग्रॅम, झिंक 100 ग्रॅम, M45 400 gram, या स्टेजला स्प्रे करायचा आहे. या स्टेजला स्प्रे करायचा आहे. 400 लिटर पाण्याला 1 लिटर आर्या, 1 लिटर सक्षम, 1 ग्रॅम जीए, 2 ग्रॅम 6BA, 400 gram Acrobat, 400 gram M45. त्याच्यानंतर हा गड तुम्हाला असा झाल्याशिवाय राहणार नाही. हे बघा, हा गड असा करायचा आहे तुम्हाला 24 तासात, 12 तासात असा करायचा असेल तर हा स्प्रे खूप महत्वाचा आहे.
हो
आणि तुम्हाला पुढची एक गोष्ट सांगतो, पेस्ट केलं, हायड्रोजन सायनामाइडचं पेस्ट केलं, तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्ही चांगलं चुना मोरचू सल्फरने खोड वलांडे धुवून घ्या. आठव्या नवव्या दिवशी तुम्हाला त्या ठिकाणी खोड वलांडे धुवून घेताना एक्सपोर्टचं काम असेल, मेटाबिट 500 मिली, नुवान 200 मिली 200 लिटरला आपल्याला पुढे जाऊन मिलीबगचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे. आता कुठंतरी तुमची कापूस अवस्था येईल, त्या कापूस अवस्थेमध्ये मेटाडोर आणि कवच आणि त्याच्याबरोबर 05234. त्यानंतर पुढच्या दिवशी शेंगदाणा कुठंतरी फुटतोय बागेमध्ये 20-30%, तिथं सायटोकॉनिन लेवल केमिकलच्या माध्यमातून वाढवण्यासाठी वेलीतील ॲजिटेक CPPU घ्या, बेरिऑन CPPU घ्या, चांगलं बिलातलं CPPU घ्या, 200 लिटरला 200 मिली आणि त्याच्या सोबत डावणी किंग 500 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम. पुढचा स्प्रे तुम्ही म्हणाला अरे आज 4-5 दिवसापासून तेच ते स्प्रे सांगतो आणि परत एकदा परत आर्यावरच येतो आणि आर्या सक्षम, याच्या पाठीमागं मी शेतकऱ्याकडे जातो. दादा, तुम्हाला जे प्लॅटिनम 0050 M45, त्याच्यानंतर कुमानेल 05234 वेस्पा आणि त्याच्यानंतर तुम्हाला प्रोसेल पोटॅशियम सोनाइट बोरान रोको आणि त्याच्यानंतर बर्ड बिल्डर झिंक नंतर असे गड दिसायला लागल्यावर आर्या सक्षमचा स्प्रे दिला आणि त्या स्प्रेचा काय जादू झाली?
हो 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 हा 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 हो. हे आता दिसतेच ना आपल्याला, बघा ना तुम्ही, हे गड बघा किती सक्षम झाली बघा ना, हे विशेष नाही ना, याचं काही सांगायचं कामच नाही ना. हा हा आणि गडाची लगेच त्याने हे ग्रोथ धरला ना लगेच.
बरोबर, हे बघ, ग्रोथ धरला. आता तुम्हाला गॅरंटी आली आपली बाग फेल नाही.
हा ठीक आहे. हा हो, नाही 100% काय विषय नाही. या हा प्रकार झाला म्हणजे विशेष नाही ना.
<laughs> हे बघा तुमच्या डोक्यावर इथं गड आहे, काडीवर 2-3 गड आहे.
हा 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 100 म्हणजे हा गरा धरला तो, झाला कंप्लीट झाला तो गडाचा, काय अडचणच नाही ना.
फेल काढून घ्या बरं का, उद्या
हा हा उद्या नाही परवा निघणार.
परवा निघणार आहे. ठीक आहे, परवा फेल काढा.
हा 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 परवा माणसं.
हे बघा तुमचं परत एक गड तोडू का?
हा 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 थोडं थोडं काय अडचण नाही.
हे बघा हे आहे ते 3-4 गड आहे.
त्याच्यावर आहे ना गड, त्याच्यावर आहेच ना, काही विशेष नाही. मग मग
हे बघा असं जर तुम्हाला पाहायचं असेल 12 तासामध्ये तर त्याच्यासाठी एकरी 400 लिटर पाण्यातून 1 लिटर आर्या, 1 लिटर सक्षम, 1 ग्रॅम जीए, 2 ग्रॅम 6BA, 300 ते 400 ग्रॅम ॲक्रोबॅट, 300 ते 400 ग्रॅम M45. हे सांगण्यापाठीमागचं 4-4 वेळा सांगण्यापाठीमागचं तात्पर्य एकच आहे की Doctor Kisanवर संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटकचा काही भाग, द्राक्ष विभागामधील बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी विश्वास ठेवता आणि त्या प्रत्येक शेतकऱ्याची बाग कशी वाचवता येईल आणि कोणत्या स्टेजला आपण त्या ठिकाणी कोणती फवारणी, अहोरात्र आपण कष्ट करत असतो. या वर्षीचा पावसाचं सावट, खरड छाटणीमध्ये कमी मिळालेला सूर्यप्रकाश, यातून आपल्याला कमकुवत निघणाऱ्या गडाला स्ट्रॉंग बनवत असताना कोणता मॅजिक स्प्रे असेल, कोणता जादू स्प्रे असेल, कोणता, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. होलगडे साहेब, परत एकदा कळी डिपिंग नंतर मी येईलच, कळी डिपिंग होईल, घड तुमचा मोठा होईल, त्यावेळेस परत एकदा तुमच्याकडे येईल, तेव्हा परत एकदा तुम्हाला बोलायचंय.
हो हो हा हा हो हो, नक्की.
तुमचा नंबर देखील दिला, कारण दूध का दूध पाणी का पाणी, खरं काय आणि खोटं काय, कुठं बागेत उभे राहिले आणि ती बाग जिरून गेली का, हे आपल्याला काम आतापर्यंत केलं नाही आणि यापुढे करायचं नाही.
ओके हो बरोबर बरोबर. नाही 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 दिसत मी केलं, आपण केलंच ना ते काम, नाही दिसतच ना आपल्या समोर, काही विषय नाही.
नक्कीच शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. व्हिडिओचा शेवट करत असताना परत एकदा 2025-26चा सीझन खूप अवघड आहे, यातून आपण कसं बाहेर येता येईल त्यासाठी Doctor Kisan तुमच्या पाठीशी आहे आणि वेगवेगळ्या टिप्स वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्टेजेसला तुम्हाला दिल्याशिवाय मी राहणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.